हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या संध्याकाळच्या लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नेहमीच आपण संध्याकाळच्या वेळेसच लाईव्ह मी कनेक्ट करते. तुम्हाला तर माहीतच आहे की सकाळच्या वेळेस तेवढा फारसा टाईम भेटत नाही, कारण की शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करायचे असतात आणि सकाळी बस एक तास सकाळी आणि संध्याकाळी एक तास असं त्रिशिका दोनच वेळेस झोपते. मग त्यामुळे सकाळच्या वेळेस शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करते आणि संध्याकाळच्या वेळेस एक थोड्या वेळासाठी लाईव्ह कनेक्ट करत असते, कारण की वॉच टाईम आपला कंप्लीट झालेला नाही आहे आणि लवकरात लवकर आपल्याला तो करून घ्यायचा आहे. जेव्हा वॉच टाईम कंप्लीट होईल तेव्हा मी ठरवलेलं आहे की आपण लाँग व्हिडिओसुद्धा शेअर करणार आहोत. मग त्यानंतर चॅनलवर बघूत आपण कंटेंट एक ठेवणार आहे मी कोणता तरी एक एक प्रॉपर आपण कंटेंट ठेवूया चॅनलवर लाँग व्हिडिओजसाठी. बघूत आता काय ठरेल, पण आत्ता फारसा टाईम भेटत नाही, त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओ आणि लाईव्ह यावरच मी भर देते. Like done, thank you Prakash Patil. धन्यवाद भाऊ, खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हीच कनेक्ट झालेला आहात आणि तुमचं अगदी मी मनापासून स्वागत करते. तुम्हाला नमस्कार सर्वात प्रथम. अगदी डेली आपली लाईव्ह कनेक्ट असते. कधी कधी वाटतं की एखाद दिवस स्किप करावी, कारण की डेली तुम्हालाही बोर वाटत असेल असं वाटतं, पण परत वाटतं थोडा वेळ दहा पंधरा मिनटासाठी कनेक्ट करूनच घ्यावी असंही वाटतं. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा त्रिशिका झोपते तेव्हा वाटतं असं. व्हिडिओ खूप सुंदर आहेत तुझे. धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. मी फक्त प्रयत्न करते चांगल्या चांगले व्हिडिओज बनवण्याचे. फारसं मला काही अभिनय नयाबद्दल माहीत नव्हतं, म्हणजे या क्षेत्राशी एकदम अचानकपणे मी जोडल्या गेलेली आहे. त्यामुळे बस असं समजा की शिकते मी, हळूहळू शिकते आणि त्याच पद्धतीने मी रिप्रेझेंट करते व्हिडिओज. ती झाला का नाही अजून? <laughs> झालाय झालाय, चहा झालाय. रवी भाऊ जय भीम. अगदी तुम्हालाही कडक मानाचा जय भीम, जय शिवराय. तुम्हालाही खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं, अगदी मनापासून स्वागत आहे. बरं, दररोज मी लाईव्ह कनेक्ट करते, बोर तर नाही होत ना? <laughs> लाईक केले आहे ताई तुला. संतोष, धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. होईल सवय हळूहळू, टेन्शन नाही घ्यायचे. <laughs> हो, ते तर आहेच. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत करतो. <laughs> रवी भाऊ, तुमचंही खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मला तुम्ही आजीबाई म्हणले नाहीत.
डोळ्यात पाणी आलंय कसं. नमस्कार सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बावीस जण कनेक्ट झालेले आहेत. सर्वांनी कमेंट करा, कोण कोण कनेक्ट झालंय मला कळू द्या. बरं आजीबाई. <laughs> नातू भाऊ, आता तुम्हाला काय म्हणायचं? <laughs> लाईव्हची फिक्स टाईम ठेव, म्हणजे भरपूर लोक येतात लाईव्हला. प्रकाश भाऊ, हो, तुम्ही अगदी बरोबर बोलताय. अगदी त्या गोष्टीचं जाणीव किंवा माहिती मलाही आहे की आपण एक प्रॉपर टायमिंग ठेवला पाहिजे. पण जसं की सगळ्यांना माहीतच आहे की माझी दीड वर्षाची छोटी मुलगी आहे आणि ती जेव्हा झोपते ना तेव्हा शांतपणे मी लाईव्ह कनेक्ट करत असते. त्यामुळे थोडा इरेग्युलर टाईम आहे, तर थोडा आता थोडे दिवस सांभाळून घ्या. भाऊसाहेब मगर लाईव्हला आलोय, चहा तरी विचारा. ठीक आहे भाऊ, चहा झालाय का तुमचा? सचिन भाऊ नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक व्हिडिओला तुम्ही कमेंट करत असता, खूप छान वाटतं सर्वजण जेव्हा कमेंट्स करतात तेव्हा. रवी, आजोबा कुठे आहे माझे? ते ऑफिसला आहेत, अजून आलेले नाहीत. जालिंद्र नेवाळे नवले हाय. प्रणव खरे हाय. यश हाय. प्रकाश पाटील, टी घ्या साखर टाकून. बर घेतली. शॉर्ट, अरे बापरे, अवघडच आहे यांचं. चला, जायचं कधी मग? कुठं जायचं? अनिल अनिल फाटे हाय. प्रकाश पाटील, खूप सुंदर हसता ओ तुम्ही. धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. तुम्ही सुद्धा हसत जावा. जेवायचं कधी मग? जेवण जेवण रात्री साडेआठ नऊ वाजता जेवतात ते. साहेब तर खूप उशिरा जेवतात मिस्टर. आम्ही जेवतो साडेआठपर्यंत.
अभिनव डेअरी फार्म, क्या बताऊ. अरे बापरे त्रिशिका. नाही, तसं काही नाही आहे. चला, आता मी लाईव्ह डिस्कनेक्ट करते. त्रिशिका अगदीच रडते. माहीत नाही, लगेच उठली आज. तसं झोपते थोडा अर्धा पाऊण तास, पण आज उठले, बहुतेक माझ्याच आवाजानं उठले असेल. तर चला, मी जमलं तर थोड्या वेळानं कनेक्ट करेन. Bye bye.